Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शमशुल उलूम शाळेत गणित प्रदर्शन पार पडला. pusad येथील शमशुल उलूम उर्दू उच्च प्राथमिक शाळा pusad येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी गणित प्रदर्शन मोठ्या उत्साहाने पार पडला. यामध्ये वर्ग पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. अनेक प्रोजेक्ट्स विद्यार्थ्यांनी सादर केलेत. शाळेच्या गॅलरीमध्ये गणिताचे प्रोजेक्ट सादर करण्यात आले. चाळीसच्या वर प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी बनवले होते. त्यामध्ये अंकापासून तर मोठमोठे गणिताचे प्रोजेक्ट सादर करण्यात आले. या प्रोजेक्टच्या ऑब्झर्वेशन करण्यासाठी या प्रोजेक्टचे ऑब्झर्वेशन करण्यासाठी आदरणीय श्री नौशाद सर आणि सिकंदर सर तथा शहाबुद्दीन सर आले होते. या गणिताच्या प्रदर्शनासाठी अनेक विद्यार्थी आणि पालकवर्ग पाहण्याकरिता शाळेत आले होते. या प्रदर्शनासाठी शाळेचे गणित शिक्षक श्री अनिस सर यांनी अथक परिश्रम घेतलेत. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रोजेक्टची माहिती देऊन तयार करण्यास सांगितले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक सहभागी झाले होते. या गणित प्रदर्शनाला शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष तथा सर्व सभासदांनी हार्दिक शुभेच्छा दिल्यात. या प्रदर्शनाला यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्री मुख्तार सर तथा Aliyar Khan sir, Abdul Hakim sir, Khan sir, Mirza Naveed Beg sir, Abdul Rahman sir, Mujahid sir, Nurullah Khan sir, Mustafa sir या सर्वांनी अथक परिश्रम घेतलेत.
आज मैथ एग्जीबिशन में हमारा प्रोजेक्ट का नाम है मैथमेटिकल स्क्वायर एंड क्यूब. तो हमने यहाँ पर मॉडल बनाया है, जैसे हम घुमाएंगे यहाँ पर एक नंबर आएगा, यहाँ इसका स्क्वायर और यहाँ इसका क्यूब आएगा. और यहाँ पर दो का स्क्वायर फोर और एक, तो हम ऐसे बढ़ते हैं, दो दूनी चार, चार दूनी आठ, ऐसे ऐसे हमने दस तक बनाए हैं. ये आठ, नौ, दस, दस का स्क्वायर सौ और दस का क्यूब
बोलिए.
This is my project part of circle. We know about it, about it um, fifth class, fifth standard, sixth standard and seventh standard. We all, we all know part of circle.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.